तू लेऊनिया येसी.
कोल्हापूर शहरामध्ये न नवरात्रामध्ये नवदुर्गाचे दर्शन घेण्याची प्रथा आहे आणि सर्व महिला नवदुर्गाचे दर्शन घेण्यासाठी खास करून गाड्या वगैरे करून जात असतात. तर आपण आत्ता पाहत आहात हे पद्मावती नवदुर्गेचे मंदिर आहे आणि नवदुर्गेपैकी तिसऱ्या क्रमांकाचे पद्मावती मंदिर असून इथे नवरात्रामध्ये बऱ्याच महिलांची आणि भक्तांची दर्शन घेण्यासाठी गर्दी होते. त्याप्रमाणे ही गर्दी झालेली आहे आणि या पद्मावती मंदिराची स्थापना ही नरसिंह आणि प्रल्हाद यांच्या कथेमध्ये आहे. तर याचे कथानक देखील आपल्याला ऐकायला मिळेल. आणि या मंदिरामध्ये खास करून प्रल्हादेश्वर नावाचे शिवलिंग देखील आहे, ते देखील आपल्याला इथं पाहायला मिळतं. तर असे हे कोल्हापूरमधील पद्मावतीचे मंदिर जयप्रभा स्टुडिओ ते मंगेशकर नगर या भागामध्ये आहे आणि विशेष करून या मंदिरामध्ये रोज ब भक्ता भक्त लोक गर्दी करतात. इथे संध्याकाळी रात्री आरती असते, तसेच दुपारी महापूजा असते आणि बरेच लोक या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. तर असे हे पद्मावतीचे मंदिर नवदुर्गापैकी तिसऱ्या नवदुर्गेचे असून नवरात्रामध्ये खास करून येथे बरेच भक्त दर्शनाला येत असतात. या मंदिराची स्थापना कशी झाली व संपूर्ण सविस्तर माहिती आम्ही आपणास इथे लिहिलेल्या बोर्डावरून देत आहोत. कोल्हापूर शहरात जवळपास अकरा ते बारा नरसिंह मंदिरे असून कोल्हापूरकरांनी अभिमानानं जिथं नरसिंहाचे प्रागट्य साजरं करावं ते क्षेत्र म्हणजे जयप्रभा स्टुडिओजवळ असलेलं व पद्मालय म्हणजे पद्माळा तीर्थाच्या काठावरील हे पद्मावती मंदिर. भक्त प्रल्हादाची निष्ठा खरी करण्यासाठी भक्तवत्सल नारायण कोरड्या खांबातून प्रगटले. दोन्ही मांडीवर आडवं घेऊन करुणाघन नरहरीनं हर हिरण्यकश्यपूला असलेल्या वरदानाचा मान राखत त्याचा वध केला. भक्ताचा अवमान पाहून हव खवळलेल्या नरशार्दुलाला पाहून लक्ष्मी ती मागे फिरली, पण बाळ प्रल्हादानं देवाला शांत केलं. हा भक्त प्रल्हाद जसजसा मोठा होऊन लागला तसतसा त्याच्या मनात सल वाढला. आपल्या पित्याच्या मृत्यूचे कारण आपणच आहोत. नारदाच्या सल्ल्याने या पापातून मुक्त होण्यासाठी प्रल्हाद करवीरात आले. पद्मालय तीर्थाच्या पद्माळा तीरावर तप करू लागले. तप पूर्ण झालं. भगवती जगदंब जगदंबा महालक्ष्मी स्वतः प्रकट होऊन म्हणाली, वत्सा प्रल्हादा, वर माग. प्रल्हाद म्हणाले, माधे माते, माझं आराध्य रूप तू नाहीस, भगवान नरसिंह आहे. देवी म्हणाली, बाळा, हे क्षेत्र माझं, मी सर्व साध्य शक्ती, इथं सर्व देवता माझ्यातच समाविष्ट आहेत. तू निष्पाप आहेस. जे झालं त्यात तुझा दोष नाही. तू एक निमित्त मात्र. तुझ्यासारखा भक्ती हरिभक्ताला कर्मलेप लागत नाही. तरी लोकांना शिक्षण म्हणून गंडकी नदीचे बारा गाडे शालिग्राम या पद्मालय तीर्थात टाक आणि तुझ्या मनातील शंका काढायला मी तुझं इष्ट नरसिंह रूप दाखवते. त्या क्षणी जगदंबा स्वतः नरसिंह रूपात प्रगटली. या घटनेची स्मृती म्हणून तिथे नरसिंह नरसिंहाचा तांदळा आणि प्रल्हादेश्वर शिवलिंग आजही पाहायला मिळते. हा प्रदक्षिणेचा मार्ग आहे आणि या मार्गातून गेल्यानंतर आपल्याला समोर प्रल्हादेश्वर हे शिवलिंग दिसते. हे प्रल्हादेश्वर शिवलिंग आहे जे इथे नरसिंहाने स्थापन केलेले आहे.